गणपती बाप्पा मोरया. रविवार म्हणून नवरा निवांत झोपला होता, तर बायको चहासोबत बरीच औषधे घेऊन आली आणि आपल्या नवऱ्याला म्हणाली, अहो हा घ्या चहा आणि त्यासोबत डोक्याची गोळी खा. नवरा, नाही, माझे डोके दुखत नाही. बायको, मग हे तापावरचे औषध घ्या. नवरा, नाही, मला ताप नाही. बायको, मग ही पुदिन्याची पाने खा. नवरा, नाही, माझे पोटही ठीक आहे. बायको, मग हा बाम लावा, हातपाय दुखायचे थांबतील. नवरा, अगं बाई, एकदम बरा आहे मी, मला काहीही झालेले नाही, मी एकदम फिट आणि फाईन आहे. बायको, मग लगेच पटकन उठा, घरात साफसफाईची खूप कामे करायची आहेत. बायको घरात बसून टी व्ही पाहत होती. नवरा, अगं काय पाहत आहेस? बायको, कुकिंग शो. नवरा, अगं तू दिवसभर नुसते कुकिंग शो बघत बसते, पण धड अजून तुला नीट वरण भातही शिजवता येत नाही. बायको चिडून, हो का, तुम्ही कोण बनेगा करोडपती बघता ना? नवरा, हो. बायको, मग झालात का करोडपती? आणि मी तुम्हाला काही म्हणाले का? आजोबा, बाळा जा आतून माझे दात घेऊन ये. चिक्कू, पण आजोबा अजून स्वयंपाक झाला नाही. आजोबा, अरे बाबा मला जेवायचे नाही रे, मला शेजारणीला स्माईल द्यायची आहे. गल्लीतनं एकाचा आवाज आला, पाचशे रुपयात आयुष्यभर बसून खा. मी आश्चर्यानं बाहेर बघायला गेलो तर खुर्ची विकणारा ओरडत होता. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.